की सात आठला वातावरण हे मोकळं होऊन जाईल, ढगाळलेली परिस्थिती सहा सातला राहणार नाहीये. परंतु आठ तारखेला परत एकदा वाऱ्याचा जोर मराठवाड्याकडनं, विदर्भाकडनं, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं झालं की दक्षिण उत्तर वाहणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील आणि उत्तरेकडील सिल्लोड, कन्नड, वैजापूर ह्या भागांसह नाशिकच्या सर्व भागांमध्ये आणि धुळे जिल्ह्यातल्या सर्व नंदुरबार, शहादा, जळगाव, भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्यासह जालन्याचा पण भाग बराचसा आहे उत्तरेकडील, या तालुक्यांना आणि या जिल्ह्यांना धुई आणि ढगाळलेलं वातावरण पुन्हा येणार आहे. एकंदरीत तुम्हाला मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारच्या वातावरणाचा वेलवर्गीय पिकांना फायदा तर होईल, कारण की गरमीची लेवल आणि थंडीची तीव्रता यामध्ये कमी झालेली आहे. पण याचा मुख्य धोका असा आहे की धुळीमुळे त्या फवारण्या तुम्हाला कराव्याच लागतील. राजस्थानला आठ नऊ तारखेला वातावरण हे खराब होते आणि नऊ दहा तारखेला पाऊस सक्रिय होतोय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि खानदेशकरांचं धुळी धोक्याचं संकट हे जे आहे ते कमी होणार नाहीये, हे चालूच राहणार आहे. हे सत्र जवळपास आपण बघितलं कधी कमी कधी जास्त या रेंजमध्ये, तर अनेक ठिकाणी ही धुळीधुकी राहणार आहे. नऊ तारखेला सुद्धा याचा प्रभाव आहेच. दक्षिण भागामध्ये, भारताच्या दक्षिण भागामध्ये नऊ दहा तारखेला पाऊस हा कायम टिकून राहील आणि त्यानंतर अकरा तारखेला परत एकदा जे काही मराठवाड्याकडे याचं संकट ढगाळलेलं वातावरणाचं होणार आहे. कमेंट आहे, थंडी कधी कमी होणार नाही. नेमकं कमेंट काय आहे शंकर सानप सर, थंडी कधी कमी होणार आहे की नाही? थंडी तुमच्या भागात कुठला भाग आहे हे पण सांगा. म्हणजे थंडी आमच्याकडे बऱ्यापैकी कमी झाली, आज अंगात स्वेटर नाही कालपासून, अशा प्रकारे थंडी कमी झाली. जो कडाका आहे तो कमी झाला आहे, हिवाळा आहे सध्या, जी नॉर्मल थंडी आहे ती सकाळी जाणवणारच आहे, मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय. दिवसा आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये फरक पडणार आहे. सकाळची थंडी आहे जैसे ते तशीच राहील, फक्त थोडा कडकपणा तिचा कमी होऊन जाईल नॉर्मली. आणि व्हिडिओमध्ये एक सांगतो तुम्हाला की उद्या मी मेहकर तालुक्यामध्ये येतोय. मेहकर पासून आपल्याला महागाव म्हणून गाव आहे रिसोड तालुक्यामधलं, तिथे आपण असणार आहे. मेहकरमध्ये पंधरा वीस मिनिटं आपण थांबणार देखील आहोत. ठीक आहे. तर चंद्रपूर, नांदेडसह लातूर, बार्शी, सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव वगैरे भागात पुन्हा बारा तारखेला धुळी धोका असणार आहे. आणि हे सत्र कमीत कमी महाराष्ट्रामध्ये चार दिवसाला आठ दिवसाला कायम राहणार आहे सतरा ते अठरा तारखेपर्यंत. तर आता तुमच्या कमेंटला बघून राहूया. सर गारवा टिकून राहील का? हरभरा पेरणी केली आहे. हरभरासाठी हे जो गारवा आहे हा पोषक आहे आणि इथून पुढे जे काही हरभरे पेरले असेल ते चांगले येतीलच, पण यात शंका नाही. पण कडक थंडीला तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. सकाळच्या पारी मात्र थंडी राहील आणि थोडंफार आळ्यांचा प्रादुर्भाव तुम्ही <coughs> बघितलं चेक करून तर सध्याही आहे या दोन चार दिवसाच्या आभाळानेच. त्यामुळे तुमचं जे पेरणी जे काही फवारणीचं वगैरे नियोजन आहे ते करावंच लागणार आहे. आता कमेंट बघूयात. वातावरण तर सांगितले आपण लाईव्हमध्ये. हे बघा, सहा सात दिवस तर थंडी नॉर्मल, पुन्हा सहा सात तारखेला वाढणार आहे. मराठवाड्यात जानेवारी महिन्यात पावसाची शक्यता नाहीये. हे बघा, जानेवारी महिन्यामध्ये शितोडे पडतील इतक्या प्रमाणात आभाळ येईल, पण असं नुकसान करेल, तुरीचं नुकसान करेल अशी शक्यता नाहीये.